स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका आणखीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण mahadbtचं स्कॉलरशिप फॉर्म Renewal कसं करायचं याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण फॉर्म हा घरबसल्या भरता येईल. आणि जर तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर तुम्हाला तत्पूर्वी स्कॉलरशिपचं फॉर्म Renewal करण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे याची आपण लिस्ट पाहूया एकदा. तुमच्यासमोर डॉक्युमेंटची लिस्ट आली आहे. याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंटची साईज जी आहे ती तुम्हाला पंधरा ते दोनशे छप्पन के बी ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला यावर्षी फॉर्म Renewal करण्यासाठी तुम्हाला फक्त काही डॉक्युमेंट लागणार आहे, बाकी तुमची सर्व प्रोफाईल जी आहे ती रेडी असते. त्यामुळे तुम्हाला उत्पन्न दाखला द्यायचा आहे, त्याची वैधता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत राहील. त्यानंतर तुम्हाला बँकेचं पासबुक लागेल, तुम्हाला बँकेची इन्फॉर्मेशन एंटर करायची असते. नंतर यावर्षी पास झाल्याची मार्कशीट, जर तुम्ही यावर्षी अकरावी पास झाले असाल तर तुम्हाला अकरावीची मार्कशीट आणि बारावीची ॲडमिशन रिसिप्ट तुम्हाला द्यावी लागेल. तसेच जर तुम्ही यावर्षी फर्स्ट इयरला पास झाले असाल आणि तर तुम्हाला इथे सेकंड इयरची ॲडमिशन रिसिप्ट तुम्हाला द्यावी लागेल. त्याचसोबत तुम्हाला मागच्या वर्षी फॉर्म भरला असेल तर त्याचा ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला द्यावा लागेल. ॲप्लिकेशन नंबर कुठे शोधायचा मी तुम्हाला सांगणार आहे. नंतर तुम्हाला टी सी लागेल, स्वघोषणापत्र पालकाचे कसं भरायचं मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, आणि रेशन कार्ड. हे फक्त तुम्हाला सहा ते सात डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे फॉर्मला रिन्यू करण्यासाठी. आता आपण या फॉर्मला रिन्यू कसं करायचं याची पण संपूर्ण प्रोसेस पाहूया. तर मित्रांनो, तुम्हाला गुगलवर यायचं आणि सर्च करायचं आहे mahadbt scholarship आहे. जर तुम्ही लॉग इन I D password विसरले असाल तुम्हाला ते ऑप्शन असते फॉरगेट युजर नेम, तर तुम्हाला ते क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला तिथे तुमचा ॲप्लिकंट नेम टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, हा कॅप्चा फिल करायचा आहे आणि तुम्हाला तुमचा गेट युजर नेमवर क्लिक करायचा आहे. तुमच्या मोबाईल नंबरवर तुमचा जो युजर नेम आहे तो पाठवण्यात येईल. आणि जर तुम्ही पासवर्ड सुद्धा विसरले असाल तर तुम्हाला पुन्हा यायचं आहे, ॲप्लिकंट लॉग इनवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला त्या फॉरगेट पासवर्डवर क्लिक करायचं आहे आणि तुमचं इथे user name, most of the time मुलांचा फक्त आधार कार्ड नंबरच युजर नेम असतो, तर तुम्ही तो सुद्धा ट्राय करून पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा युजर नेम हा माहीत पडून जाईल. आणि नंतर तुम्हाला युजर नेम एंटर करून गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे, ओ टी पी टाकायचा आहे, पासवर्ड एंटर करायचा आहे नवीन आणि तुम्हाला ते सेट पासवर्डवर क्लिक करायचं आहे. इथे तुमचा पासवर्ड जो आहे तो रिसेट होऊन जाईल. आता आपण पुन्हा यायचं आहे इथे होम टॅबवर आणि इथे तुम्हाला ॲप्लिकंट लॉग इनवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकून तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर डॅशबोर्ड ओपन झाला आहे. त्या डॅशबोर्डमध्ये तुमची प्रोफाईल जी ते ऑलमोस्ट भरलेली असते, कारण की तुम्ही मागच्या वर्षी फॉर्म भरलेला आहे. मित्रांनो, प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची ते पर्सनल इन्फॉर्मेशन दिसणार आहे. ही तुम्हाला इन्फॉर्मेशन चेक करून घ्यायचं आहे. तुम्ही ऑलरेडी फॉर्म भरला असेल त्यामुळे तुमची ऑलमोस्ट तुमची माहिती इथे दिलेली असते. तुमचा मोबाईल नंबर, तुमचं पॅरेंट, तुमचं नाव, इथे पॅरेंटचा मोबाईल नंबर, तुमचं मॅरिटल स्टेटस, तुमचा धर्म, कॅटेगरी, कास्ट, ही सर्व माहिती तुमच्या याच्यामध्ये ऑलरेडी भरलेली असते. तुम्हाला फक्त याच्यामध्ये फक्त तुमचं ॲन्युअल इन्कम जे आहे तुम्हाला अपडेट करायचं आहे. तुमचा उत्पन्न दाखला जो असतो तो तुम्हाला अपडेट करायचा आहे. तुमचं जे फॅमिली इन्कम असेल तुम्हाला तिथे एंटर करायचं आहे, जे तुम्ही यावर्षी उत्पन्न दाखला काढला असेल त्या तो. नंतर तुम्हाला ते तुमचं इन्कम सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. तुमचा जो उत्पन्न दाखला आहे त्यावर इन्कम सर्टिफिकेट दिलेला असतो वरच्या साईडला, तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तर तुम्हाला इथे तुमचं इन्कम सर्टिफिकेट निवडायचं आहे, चूज करायचं आहे आणि यावर्षीचं लेटेस्ट जे इन्कम सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे.
अपलोड केल्यानंतर तुम्ही ते चेक करू शकता. तुमचा व्ह्यू डॉक्युमेंटवर क्लिक करून नंतर तुम्हाला डेट ऑफ इश्यू, तुमचं जे इन्कम सर्टिफिकेट आहे ते इश्यू कधी झाला ते तुम्हाला चेक करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते जो डोमिसाईल सर्टिफिकेट दिसणार आहे ते तुम्ही ऑलरेडी अपलोड केलेलं असते. नंतर तुम्हाला ते खाली यायचं आहे आणि तुमची बँकेची इन्फॉर्मेशन तुम्हाला ते एंटर करायची आहे. तुमचा I F S C code enter करायचा आहे बँकेचा, ऑटोमॅटिकली तुमचा ब्रांच नेम येऊन जाईल. ओकेचं बटन येईल. नंतर तुम्हाला ते ॲड्रेस इन्फॉर्मेशन आहे, तुम्हाला ॲड्रेस इन्फॉर्मेशन तुमची ऑलरेडी टाकलेली असते, त्यामुळे तुम्हाला ते सेव्हवर क्लिक करायचं आहे. तुमचा ॲड्रेससुद्धा इथे सेव्ह झालेला आहे. आता तुमच्या आईवडिलांविषयी माहिती आहे, तुम्हाला ते सेव्ह करायचं आहे. ऑलरेडी भरलेली असते मागच्या वर्षी, त्यामुळे तुम्हाला भरायची गरज नाही आहे. आता तुम्हाला ते करंट कोर्सविषयी तुम्हाला माहिती दिसणार आहे. तर तुम्ही यावर्षी जर अकरावीला पास झाले असाल आणि बारावीला प्रवेश घेत असाल तर तुम्हाला इथे प-, तर तुम्हाला इथे तुमचं अकॅडमिक इयर जे आहे ते तुम्हाला दोन हजार चोवीस निवडायचं आहे. आणि जर तुम्ही फर्स्ट इयर पास झाले असाल आणि सेकंड इयरला ॲडमिशन घेतली असेल तरी तुम्हाला तुमचं अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस निवडायचं आहे, स्टेट निवडायचं आहे, तुमचं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे, क्वालिफिकेशन लेवल निवडायची आहे. तुम्ही अकरावीला असाल तर तुम्ही अकरावी पास झाले असाल तुम्हाला अकरावी चूज करायचं आहे. आणि जर तुम्ही फर्स्ट इयर पास झाले असाल तुम्हाला अंडर ग्रॅज्युएट कोर्स घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला स्ट्रीम घ्यायची आहे, तुमची स्ट्रीम काय आहे, आर्ट, कॉमर्स, सायन्स. त्यानंतर तुम्हाला ते तुमचं कॉलेज नेम चूज करायचं आहे. कॉलेज नेम चूज करून तुम्हाला कोर्स नेम निवडायचा आहे. कोर्स नेम निवडा तुम्हाला इयर ऑफ स्टडी, तुम्ही आता फर्स्ट इयर पास झाले असाल तुम्हाला फर्स्ट इयरवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे तुमचं फर्स्ट इयर कंप्लीट दाखवायचं आहे, कारण की तुम्ही यावर्षी सेकंड इयरला ॲडमिशन घेतले आहे. नंतर तुम्हाला ते admission year in college first year चोवीस चूज करायचं आहे. पर्सेंटेज तुम्हाला किती पर्सेंट मिळाले फर्स्ट इयरला ते एंटर करायचे आणि रिझल्टमध्ये तुम्हाला ते पास दाखवायचं आहे. नंतर तुम्हाला ते is admission through open or reserve category, तुम्ही जर ओबीसीमध्ये किंवा तुमच्या कास्टमधून तुम्ही ॲडमिशन घेतली असेल तुम्हाला ते चूज करायचं आहे. नंतर तुम्हाला या वर्षी जे पास झाले होते त्याची मार्कशीट तुम्हाला ते अपलोड करायची आहे. इथे मी एक मार्कशीट अपलोड करतो पास झाल्याची. मोडवर क्लिक करायचं आहे, ते रेग्युलर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ते सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे. आता तुमचं जे फर्स्ट इयरची इन्फॉर्मेशन आहे ते सेव्ह झाली आहे. आता तुम्हाला खाली यायचं आहे, तुम्हाला बघू शकता तुम्ही इथे तुमची फर्स्ट इयर इन्फॉर्मेशन सेव्ह झालेली आहे. आता तुम्हाला सेकंड इयर चूज करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे ऑलरेडी सर्व माहिती भरली असते, तुम्हाला फक्त इथे यायचं इयर ऑफ स्टडीवर क्लिक करायचं आहे आणि सेकंड इयर चूज करायचं आहे. नंतर सिलेक्ट इयर कम्प्लिटिंगमध्ये ते तुम्हाला सेकंड इयर पर्स्युइंग चूज करायचं आहे. नंतर तुम्हाला आता इथे ॲडमिशन डेट, तुम्ही यावर्षी कोणत्या तारखेला ॲडमिशन घेतली तुम्हाला डेट निवडायची आहे. आणि तुम्हाला फीज, तुम्ही जेव्हा ॲडमिशन केली त्या पावतीवर फीज दिली असते, तुम्हाला ते फीज इथे एंटर करायची आहे, तुम्ही किती फीज भरली आहे. आणि नंतर तुम्हाला ते ॲडमिशनची पावती तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. ॲडमिशनची पावती अपलोड केल्यानंतर तुम्हाला ते रेग्युलर क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला हे इन्फॉर्मेशन सेव्ह करायची आहे. तुम्ही पाहू शकता आता तुम्हाला खालच्या साईडला तुमचं फर्स्ट इयर कंप्लीट दाखवत आहे आणि सेकंड इयर तुमचं पर्सुइंग दाखवत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे यायचं आहे पास क्वालिफिकेशनमध्ये, तुम्हाला पास क्वालिफिकेशनमध्ये तुमचं दहावी, अकरावी, बारावी हे तुम्हाला तुमचं पास क्वालिफिकेशन ऑलरेडी दिसणार आहे. तुम्हाला याला पुन्हा भरायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला ते यायचं तर हॉस्टेल डिटेलवर क्लिक करायचं आहे.
इथे तुम्हाला तुम्ही जर हॉस्टेलमध्ये राहत असाल तर हॉस्टेलर चूज करा आणि जर तुम्ही घरी राहत असाल तर डे स्कॉलर चूज करा आणि तुम्हाला ते सेव्ह करायचं आहे. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, तुम्हाला मागच्या वर्षीचा ॲप्लिकेशन नंबर शोधायचा आहे. तुम्हाला ते माय अप्लाय स्कीम हिस्ट्रीवर यायचं आहे आणि तुम्हाला इथे तुमचं अकॅडमिक इयर चोवीस पंचवीस सिलेक्ट करायचं आहे, सर्चवर क्लिक करायचं आहे आणि मागच्या वर्षी तुम्ही जो स्कॉलरशिप फॉर्म भरला असेल तिथे अप्रूव्ह ॲप्लिकेशन क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर पाहायला भेटेल, तो तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर नोट डाऊन करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा स्कीमला अप्लाय करणार तेव्हा तुम्हाला तो ॲप्लिकेशन नंबर लागेल. आता काय करायचं, तुम्हाला ऑल स्कीमवर यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डिपार्टमेंट चूज करायचं आहे. तुम्ही जर ओबीसी कॅटेगरीमध्ये असाल तुम्हाला ओबीसीवर क्लिक करायचं आहे, स्कीम नेमवर क्लिक करायचं आहे इथे आणि post matric scholarship to O B C student याला अप्लाय करायचं आहे. जर तुम्ही एस सी कॅटेगरीमध्ये असाल तुम्हाला खालचं घ्यायचं आहे ते social justice and special assistance, याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते स्कीम नेमवर यायचं आहे आणि तुम्हाला Government of India post matric scholarship. आणि जर तुम्ही एस टी कॅटेगरीमध्ये असाल तुम्हाला ट्रायबल डेव्हलपमेंट घ्यायचं आहे, स्कीम नेमवर क्लिक करायचं आहे आणि पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप स्कीमला अप्लाय करायचं आहे. स्कीम नेम चूज केल्यानंतर तुम्हाला ते सर्चवर क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर स्कीम येऊन जाईल, तुम्हाला ते अप्लायवर क्लिक करायचं ऑप्शन आला आहे, is this a renewal application, तुम्हाला येसवर क्लिक करायचं कारण की तुम्ही मागच्या वर्षी फॉर्म भरला आहे आणि तुम्ही जो ॲप्लिकेशन नंबर शोधला तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ते तुमचं टी सी अपलोड करायचे आहे. टी सी अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, इथे तुम्हाला DECLERATION FORM अपलोड करायचा आहे. DECLERATION FORM कसा भरायचा आहे याविषयी आपण माहिती घेऊया. मित्रांनो, तुम्हाला या DECLERATION FORMची जे लिंक आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली देऊन देईल, तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करा. याच्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे मी श्री, इथे श्रीमध्ये तुमच्या इथे वडिलांचं नाव राहील, राहता कुठे आहे, तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, इथे कायम रहिवासी असून तुमच्या आई वडिलांना किती मुलं आहे तुम्ही मिळून हे तुम्हाला ते निवडायचं आहे, तुम्हाला ते लिहायचं आहे. नंतर त्यापैकी किती मुले आहे, किती मुले हे निवडायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. हा प्रथम क्रमांकाचा लाभार्थी आहे, म्हणजे तुमच्या घरातील किती लोकांनी स्कॉलरशिपचा लाभ घेतला आहे, तर तुम्ही पहिले असाल तुम्हाला प्रथम क्रमांक निवडायचा आहे. नंतर तुम्हाला ते पुरुष आहे की स्त्री आहे निवडायचं आहे. नंतर तो म्हणजे तो, ती किंवा जो मुलगा असेल मुलगी असेल या महाविद्यालयामध्ये तुम्ही कोणत्या महाविद्यालयामध्ये शिकत आहात ते निवडायचं आहे. तुम्हाला कोर्स कोणता आहे, तुम्ही कोणत्या प्रवेश अभ्यासक्रमात ॲडमिशन घेतली आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. नंतर तुम्ही post matric scholarship to O B C student, तुम्ही जे स्कॉलरशिपला अप्लाय केलं असेल, त्या स्कीमला अप्लाय केलं असेल तुम्हाला ते लिहायचं आहे. नंतर एकूण कुटुंबातील किती अपत्यांनी तुमच्या आधी किती मुलांनी या स्कॉलरशिपचा लाभ घेतला आहे, जर घेतला असेल तर तुम्हाला लिहायचं आहे, अदरवाईज तुम्हाला ते झिरो लिहायचं आहे. नंतर तुम्हाला खाली यायचं आहे, विद्यार्थ्यांची स्वाक्षरी करायची आहे, पालकांची स्वाक्षरी करायची आहे, दिनांक टाकायचा आहे, ठिकाण टाकायचं आहे आणि याची प्रिंट काढून तुम्हाला हा लिहून पूर्ण तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. आता इथे मी DECLERATION FORM अपलोड करतो. फॉर्म अपलोड केल्यानंतर तुम्हाला ते इथे विचारलं जात आहे, have you applied for any other scholarship, तुम्ही कोणत्या अदर स्कॉलरशिपला अप्लाय केला आहे का, केलं असेल तर येस करा, अदरवाईज नो करा. त्यानंतर तुम्हाला ते कास्ट रिलेटेड ऑप्शन आहे, हे तुम्हाला अपलोड करायची गरज नाही आहे, मॅन्डेटरी नाही आहे. तुम्हाला ते राशन कार्ड अपलोड करायचं आहे, राशन कार्डवर क्लिक करायचं आहे तुमचं आणि तुम्हाला राशन कार्ड जे आहे ते अपलोड करायचं आहे. संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तुम्हाला ते खाली ऑप्शन आहे सेव्ह करायचं आहे, तुम्हाला ते सेव्ह करायचं आहे. ते ऑप्शन आला आहे तुमच्यासमोर, हा फॉर्मचा प्रिव्ह्यू आला आहे, हा तुम्हाला प्रिव्ह्यू पूर्ण चेक करायचा आहे. तुम्ही जे माहिती भरली आहे प्रॉपरली, तुमचं उत्पन्न दाखल्याचा certificate number, date of issue ही संपूर्ण माहिती तुम्हाला चेक करायची आहे. त्यानंतर तुमचं जे करंट कोर्स तुम्ही माहिती भरली आहे ती तुम्हाला पूर्ण पाहायची आहे आणि संपूर्ण माहिती बरोबर असेल तुम्हाला एकदा डॉक्युमेंट व्ह्यू, डॉक्युमेंट अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट सगळं चेक करून घ्यायचे आहे आणि सगळी माहिती बरोबर असेल तुम्हाला I agree click करायचं आहे आणि सबमिट या फॉर्मवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली सबमिट झाला आहे. तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला या फॉर्मची प्रिंट करायची आहे. फॉर्मची प्रिंट करण्यात तुम्हाला यायचं आहे इथे माय अपडेट स्कीमवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे दाखवत आहे तुमचा फॉर्म, हा ॲप्लिकेशन नंबर आहे आणि तुमचा फॉर्म आहे. आता व्ह्यू फॉर्मवर क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला या फॉर्मची प्रिंट करायची आहे. या फॉर्मला खाली यायचं आहे, तुम्हाला प्रिंटचं तुम्हाला बटन दिसेल, त्या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला या फॉर्मची प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला हा जो फॉर्म आहे हा फॉर्म तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये, तुमच्या कॉलेजच्या ऑफिसमध्ये तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमचे जे कॉलेजचे ऑफिसचे अधिकारी आहेत ते तुमचा फॉर्म चेक करतील. जर काही त्रुटी असेल तर तुम्हाला हा फॉर्म पुन्हा भरावा लागेल, अदरवाईज तुमचा फॉर्म सबमिट होईल आणि हा पुढे ऑफिसकडे पाठवण्यात येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला स्कॉलरशिप फॉर्म रिन्यू करायचा आहे. जर तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्की रिप्लाय करेल. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.